त्या लोगोमध्ये थोडेफार चेंजेस करून, जसं एखादा आर असेल आणि तो खूप फेमस आहे, त्या आरला वेगळ्या पद्धतीने थोडंसं दाखवून आपण रजिस्ट्रेशन करू शकतो का? कारण बऱ्याच वेळेला आहेत ना, हे करत असताना बरीच लोक त्याच्यासाठी प्रयत्न करतात. मग त्याच्यासाठी तुम्ही काही सांगू शकाल का?
सर, हे खूप महत्वाचं आहे, कारण मी माझ्या प्रॅक्टिसमध्ये एक गोष्ट खूप बारकाईने ऑब्झर्व केली. कारण एखादी नवीन ब्रँड बनवायची ना, त्यासाठी खूप मेहनत करावी लागते, खूप वेळही जातो. बऱ्याच अंशी लोक काय करतात, एक शॉर्टकट घेतात. म्हणजे एक नावाजलेलं नाव बाजारात आहे, तर लोक काय करतात की ह्याच गोष्टींचा एक चुकीच्या प्रकारे आपल्याला उपयोग कसा करता येईल, म्हणून ते काय करतात, जे नाव खूप प्रसिद्ध आहे ना त्याच्याशी सिमिलर, त्याला Trademark मध्ये म्हटलं जातं डिसेप्टिव्हली सिमिलर. आता अशी नावं जर अप्लाय केली तर ती सक्सेसफुली रजिस्टर होत नाही. ते अप्लाय करतात पण ती रिजेक्ट केली जातात.
रिजेक्ट केलं.